माजलगाव धरणाची सकाळची सहाची अपडेट समोर आलेली आहे. सहाच्या अपडेटनुसार माजलगाव धरणामध्ये एकूण पाण्याची आवक किती चालू होती, ह्याचबरोबर सत्तावीस सप्टेंबरच्या सकाळी सहा वाजेपर्यंत माजलगाव धरणाची पाण्याची टक्केवारी किती झालेली आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आज सत्तावीस सप्टेंबर आहे. सत्तावीस सप्टेंबरच्या सहा वाजण्याच्या अपडेटनुसार माजलगाव धरणामध्ये एकूण पाणीसाठा हा तीनशे एक्कावन्न पॉईंट तीस दलघमी इतका झाला होता. तर ह्यातील उपयुक्त पाणीसाठा हा दोनशे नऊ पॉईंट तीस दलघमी इतका झालेला होता. तर माजलगाव धरणामध्ये पाण्याची आवक रात्रीच्या धा आवकपेक्षा दोन हजार क्युसेसने वाढल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जवळपास पाच हजार एकशे पन्नास क्युसेस इतक्या वेगाने माजलगाव धरणामध्ये पाण्याची आवक चालू असल्याचे अपडेट समोर येत आहे. सत्तावीस सप्टेंबरच्या सकाळच्या सहा वाजण्याच्या सुमारास माजलगाव धरणाची टक्केवारी ही सदुसष्ट पॉईंट झिरो आठ टक्के इतकी झाली होती. माजलगाव धरणामध्ये पाण्याची आवक वाढल्यामुळेच टक्केवारी देखील वाढल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून आता पाण्याची आवक पूर्वीप्रमाणे चालू झालेली आहे. जी की पाचशे क्युसेस वेगाने चालू होती ती परत एकदा पाचशे क्युसेस वेगाने चालू झालेली आहे. ह्याचबरोबर बिंदुसरा धरण परिसरात पाऊस पडल्यामुळे थोड्याफार प्रमाणामध्ये त्या ठिकाणाहून देखील पाणी येत आहे. तर सिंदफणा नदी पात्रातून देखील काहीसे पाणी ह्या धरणामध्ये येत असल्यामुळेच पाण्याची आवक देखील वाढल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आज सत्तावीस सप्टेंबर आहे. सत्तावीस सप्टेंबरच्या सकाळच्या अपडेटनुसार माजलगाव धरणाची जी पाण्याची आवक आहे ती पाच हजार एकशे पन्नासपर्यंत पोहोचलेली आहे आणि माजलगाव धरणाची जी टक्केवारी आहे ती सदुसष्ट पॉईंट झिरो आठ टक्के इतकी झालेली आहे. आज माजलगाव धरणाविषयीची जर अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.